नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुंबई महानगरपालिका बी एम सी लिपिक कार्यकारी सहाय्यक या पदभरती अंतर्गत जी भरती प्रक्रिया सुरू आहे, यामध्ये जी परीक्षा जी आहे, परीक्षेचा दुसरा दिवस आजचा होता. या दुसऱ्या दिवसामध्ये पहिल्या तीन शिफ्टच्या झाल्या, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. या शिफ्टमध्ये जे प्रश्न विचारण्यात आलेले होते या प्रश्नांचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये करूयात आपण की कशा पद्धतीचे प्रश्न आले होते. तर पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक कार्यकारी सहाय्यक पदभरती अंतर्गत बी एम सीची तीन डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजचे जे तिन्ही शिफ्ट आहेत या प्र शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. तर आजच्या म्हणजेच तीन डिसेंबरच्या तिन्ही शिफ्टमध्ये मुंबई शहराविषयी जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आले होते. मुंबईची चालू घडामोडी आहेत, चालू घडामोडी आधारित प्रश्न आहेत. बी एम सीमधील हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर बी एम सी हॉस्पिटलचा जो पत्ता आहे तो पत्ता, वॉर्डबद्दलची माहिती, बँक इत्यादी आधारावर प्रश्न जे आहेत यामध्ये विचारण्यात आले होते. त्यानंतर सामान्य ज्ञान जे आहे जी के जी एस यावर कशा पद्धतीचे प्रश्न होते पाहू शकता. सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्न. तर बी एम सी अर्थसंकल्प जो आहे तो तुम्हाला नीट चेक करणं आवश्यक आहे. यावर व्हिडिओ आहे प्लेलिस्टमध्ये, तुम्ही चेक करू शकता. जो बी एम सी अर्थसंकल्प आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा यावर आधारित प्रश्न यामध्ये विचारण्यात आले होते. त्याचबरोबर मुंबई शहराची जी चालू घडामोडी आहे दोन हजार तेवीससाठीच्या त्यासुद्धा तुम्हाला वाचून जाणं आवश्यक आहे. यासाठीचा कोर्ससुद्धा आमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे, तुम्ही तो चेक करून त्या पद्धतीने तयारी करू शकता दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडीसाठीची. तर या पद्धतीने पाहू शकता प्रश्न कसे होते. पहिला प्रश्न आला होता, सी एफ एसच्या सी I S एफच्या पहिल्या प्रमुख कोण बनल्या? तर सी I S F जे आहे या सी I S एफच्या पहिल्या प्रमुख जे आहेत महिला प्रमुख कोण होत्या? तर उत्तर पाहू शकता यासाठीचं राजस्थानच्या केडरच्या एकोणीसशे नव्वद एकोणनव्वद बॅचच्या ज्या सेडर आहे I P S अधिकारी नीना सिंह यांना सी I F एसच्या महासंचालकपदी नियुक्त करण्यात आले आहे. हे पद मिळवणाऱ्या त्या देशातील पहिल्या महिला अधिकारी आहेत. पाहू शकता ही सुद्धा चालू घडामोडी आधारित प्रश्न आहे. सी I S एफच्या पहिल्या ज्या प्रमुख आहेत त्या कोण बनल्या? तर I P S अधिकारी नीना सिंह या पहिल्या महासंचालकपदी नियुक्त करण्यात आलेल्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. दुसरा प्रश्न आला होता यामध्ये दुसऱ्या शिफ्टसाठीचा, आशियाई बॅडमिंटन चषक दोन हजार चोवीस कोणी जिंकले? तर पाहू शकता आशियाई बॅडमिंटन चषक जे आहे हे भारताने जिंकले आहे. याबद्दलचा सुद्धा प्रश्न यामध्ये होता. तिसरा प्रश्न असा होता, चार पर्यायामधून बी एम सीमध्ये न येणारं जे क्षेत्र आहे या क्षेत्राचं नाव निवडायचं होतं. म्हणजे मुंबई महानगर प्राधि प्राधिकरण जे आहे या मुंबई महानगराच्या प्राधिकरणामध्ये येणारे जे क्षेत्र आहेत असे चार पर्याय यामध्ये देण्यात आलेले होते आणि त्यामधून जो न येणारा जो क्षेत्र आहे त्या क्षेत्राचं नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. चुकीचं जे क्षेत्र होतं ते सिलेक्ट करायचं होतं, असा एक प्रश्न होता. यानंतर पाहू शकता नारी शक्ती विधेयक हे कधी सादर केले या संदर्भातला प्रश्नसुद्धा यामध्ये विचारण्यात आलेला होता. तर पाहू शकता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नारी शक्ती वंदन अधिनियम विधेयक जे आहे किंवा महिला आरक्षण विधेयक जे आहे सादर केले होते. मग हा सुद्धा प्रश्न आला होता, नारी शक्ती विधेयक कोणत्या दिवशी कधी सादर करण्यात आलं? तर एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सादर करण्यात आलं. याला ना-, नारी शक्ती वंदन अधिनियम किंवा महिला आरक्षण विधेयक असे सुटला सुद्धा म्हटले जाते. पाचवा प्रश्न आला होता, पाहू शकता उपलष्कर प्रमुख कोण आहेत? तर सध्याचे जे उपलष्कर प्रमुख आहेत लेफ्टनंट जनरल एन एस राजा सुब्रमणी आहेत. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांनी कार्यभार पदभार जो आहे तो स्वीकारला आहे. तर उपलष्कर प्रमुखचे नाव आहे यामध्ये सुब्रमणी, एन एस राजा सुब्रमणी हे नाव आहे यामध्ये पाहू शकता. सहावा प्रश्न असा होता, हाळने तयार केलेल्या जे हाळ आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांनी तयार केलेल्या लढाऊ विमानाचे नाव काय आहे? तर यांच्यामार्फत तयार करण्यात आलेलं जे लढाऊ विमान आहे त्याचं नाव तेजस असे आहे. पाहू शकता तेजस असं त्याचं नाव आहे. लढाऊ विमान तयार करण्यात आलेलं आहे. सातवा प्रश्न असा होता, भारताचा जो भूक निर्देशांक आहे या भूक निर्देशांकामध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर पाहू शकता उत्तर असं होतं एकशे पाचव्या स्थानी भारताचा जो स्थान आहे म्हणजे गंभीर श्रेणीमध्ये भारत आहे. भूक निर्देशांकामध्ये एकशे पाचव्या स्थानी भारताचं स्थान यामध्ये आहे. आठवा प्रश्न असा आला होता, मुंबई महानगरपालिका जे आहे भौगोलिक याबद्दलचा प्रश्न होता. पाहू शकता वांद्रे वरळी सीलिंक पुलाची एकूण लांबी किती आहे? हा जो वांद्रे वरळी सीलिंक आहे याची एकूण लांबी पाच पॉईंट सहा किलोमीटर इतकी आहे असा सुद्धा प्रश्न आला होता. असे प्रश्न पुन्हा रिपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे की एखाद्या पुलाची रस्त्याची लांबी विचारली जाऊ शकते. यानंतर पाहू शकता मुंबई विद्यापीठाची स्थापना वर्ष जे आहे हे विचारण्यात आलेलं होतं. तर मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर पाहू शकता अठराशे सत्तावन्नमध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली होती. दहावा प्रश्न होता, गेटवे ऑफ इंडिया जो बांधला गेला हा गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या स्वागतासाठी बांधला गेला होता? तर पाहू शकता याचं उत्तर आहे ब्रिटिश राजा आणि जॉर्ज पंचम आणि राजा मेरी यांच्या स्वागतासाठी जो आहे गेटवे ऑफ इंडिया हा बांधण्यात आला होता. ब्रिटिश राजा आणि जॉर्ज पंचम राणी मेरी यांच्या स्वागतासाठी गेटवे ऑफ इंडिया जो आहे हा बांधण्यात आला होता.
अकरावा प्रश्न पाहू शकता असा आहे, अरबी समुद्रामध्ये कोणती बेटे आहेत? तर अरबी समुद्रामध्ये येणारी जी बेटे आहेत त्याचं नाव आहे लक्षद्वीप बेट समूह, बेट समूह. तर लक्षद्वीप हे बरोबर उत्तर होतं. यामध्ये दुसरं ऑप्शन देण्यात आलेले होते, अंदमान आहे, मालदीव आहे. तर अरबी समुद्रामध्ये जे बेट येतं त्याचं नाव आहे लक्षद्वीप असं बरोबर उत्तर आहे यासाठीचं. बारावा प्रश्न असा होता, महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती? तर पहिली जी महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली सगळ्यात अगोदरची राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशन असं हिचं नाव आहे, बॉम्बे असोसिएशन असं बरोबर उत्तर होतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने जनरल नॉलेजमध्ये जे सामान्य ज्ञान आहे यावर चालू घडामोडी दोन हजार तेवीसच्या, त्याचबरोबर जो सेक्शन आहे मुंबई महानगरपालिका, मुंबई शहर यावर आधारित प्रश्न जास्तीत जास्त विचारण्यात आलेले होते. आमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडींचं पी डी एफ आहे, तुम्ही चेक करू शकता. दोन हजार तेवीसच्या डिटेलमध्ये चालू घडामोडी जी आहेत प्रत्येक महिन्याच्या वाचून जाऊ शकता. यानंतर पाहू शकता गणित आणि बुद्धिमत्ता हा जो सेक्शन आहे यामध्ये काय काय प्रश्न आले होते. तर सिटिंग अरेंजमेंटवरती चार प्रश्न देण्यात आले होते. जो बैठक व्यवस्था आहे त्यावरचे प्रश्न होते, पदावलीवर आधारित प्रश्न आहेत, दिशा आणि जी दिशा आहे दिशा आणि नॉलेज जे आहे काळ आणि दिशा यावरचे प्रश्न होते, नातेसंबंध म्हणजेच ब्लड रिलेशन यावर प्र-, प्रश्न होता. त्याचबरोबर दिलेल्या संख्येमध्ये विसंगत घटक जो आहे हे ओळखायचा यावरचा प्रश्नसुद्धा यामध्ये होता. यानंतर पाहू शकता जो सेक्शन आहे मराठी व्याकरण, तर मराठी व्याकरणमध्ये तीन प्रश्न जे आहे प्रयोगवर आधारित आलेले होते, म्हणजे प्रयोग ओळखायचा आहे. अलंकारावर आधारित एक प्रश्न होता, त्याचबरोबर दोन प्रश्न लेखक आणि टोपण नाव यावर आधारित होते. तर यासाठी तुम्हाला लेखक आणि त्यांची नावे वाचून जाणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता दोन म्हणी सुद्धा यामध्ये विचारण्यात आल्या होत्या. वाक्यांच्या प्रकारामध्ये केवल वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे इत्यादी विचारण्यात आलेलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅसेज उतारा पाच गुणांसाठी यामध्ये विचारण्यात आलेला होता. समानार्थी शब्द आहे, समूहदर्शक शब्द सुद्धा यामध्ये विचारण्यात आले होते. पाहू शकता प्रश्न असा आला होता, संगर हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असेल? तर संगरला समानार्थी शब्द लढाई असा येतो. दुसरा प्रश्न पाहू शकता, पोबारा करणे म्हणजे काय? तर पोबारा करणे म्हणजे पळून जाणे असं त्याचं उत्तर आहे. असा सुद्धा प्रश्न यामध्ये आला होता. तिसरा प्रश्न पाहू शकता, बालकवी कोणाचं टोपण नाव आहे? तर पाहू शकता बालकवी जी आहे हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे. बालकवी हा जो लेखक आणि कवी यावर आधारित प्रश्न आहे. तर बालकवी जे आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे ही जी दुस दुसऱ्या दिवसाची जे पहिले तीन शिफ्ट आहेत, सकाळ, दुपार, संध्याकाळ, आजच्या दिवसाच्या मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेले होते. इंग्लिश व्याकरण जे आहे, इंग्लिश ग्रामर, यासाठी सुद्धा तुम्ही महत्त्वाचे प्रश्न चेक केलेत. तर यामध्ये पॅसेज आहे, उतारा आहे, त्याच्यामध्ये जे वेगवेगळे ऑप्शन आहेत यावर आधारित प्रश्न होते. तर अशा पद्धतीने पूर्ण डिटेल जे आहे हे भरती अंतर्गत मुंबई महानगरपालिका जी आहे लिपिक कार्यकारी सहाय्यक पद भरती अंतर्गत अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे आजच्या दिवसामध्ये आलेले होते. यानुसार तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता, जनरल नॉलेज इत्यादीवर आधारित तयारी करणं आवश्यक आहे. या भरती संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.